नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण थोडेसे दिलखुलास चर्चा करणार आहोत. ही चर्चा अशी की अनेक लोकांना मला भेटायला यायचं आहे, त्यांच्या काही समस्या असतील म्हणा, काही कोडी सोडवायची असतील म्हणा, अशा वेगवेगळ्या निमित्तानं या लोकांना मला भेटायला यायचं आहे. आणि अशा वेळेला जे जुने लोक आहेत त्यांना माहीत आहे की मला भेटायचं कसं. नवीन लोकांसाठी मला हे सांगायचं आहे की मी एका वेळेला खूप लोकांची गर्दी जमवत नाही. या गर्दीमुळं काय होतं की अनेक लोकांच्या समस्या व्यवस्थित सोडवता येत नाहीत. केवळ धावपळ करायची, लोकांना हाकलून द्यायचं आणि फी कमवायची, हा माझा उद्देश नाही आहे. त्यामुळं मी पर्सनल मिटिंग घेत असतो. पर्सनल मिटिंगचा अर्थ असा की तुम्ही किंवा तुमच्याबरोबर आलेले तुमच्या घरातील लोक, तुमचा परिवार, पर्सनल मिटिंगच्या वेळेला तुम्ही आणि मी याच्या व्यतिरिक्त दुसरी व्यक्ती तिथं कोणीही नसते. तिथं नसते म्हणण्यापेक्षा अख्ख्या सेंटरमध्ये कोणी नसते. आपण बंद दरवाजे आत बसलेला असतो. तुमच्या सर्व समस्या ऐकून घेतल्या जातात, त्याची कारणं काय शोधली जातात, त्याच्यावरती उपाय केला जातो, तुम्हाला पुरेसा वेळ दिला जातो. पर्सनल मिटिंगमध्ये आलेले लोक अनेक ठिकाणाहून जाऊन आलेत. अनेक बुवा बाबा महाराजांच्याकडे जाऊन आले लोक माझ्याकडे आले होते आणि ते असे म्हणायचे की आज आमचं खूप समाधान झालं, तुम्ही पुरेसा वेळ दिला, आमचं सगळं म्हणणं ऐकून घेतलं, तुमचं म्हणणं काय ते सांगितलं. अनेक ठिकाणी असं होतं की तो महाराज केवळ ॲटिट्यूड दाखवत असतो, आम्हाला बोलायला चान्सच देत नाही आणि आम्हाला इथं खूप बरं वाटलं. त्यामुळं ही पर्सनल मिटिंग असते. जो खाली फोन नंबर दिलेला आहे या फोन नंबरवरती आपण फोन करायचा असतो. आता प्रश्न असा आहे की अनेक लोक भेटण्याची इच्छुक असतात आणि पर्सनल मिटिंग घेत असताना दिवसातून केवळ 3 लोक, 2 लोक एवढेच लोक घेतो मी, कारण तुम्हाला पुरेसा वेळ देता यावा म्हणून. त्यामुळं मग अनेक लोक वेटिंगला असतात. मग तुमचा फोन आल्यानंतर या खालील फोन नंबरवर तुमचा फोन आल्यानंतर तुम्हाला कदाचित असं सांगितलं जातं की थोडं थांबा, 4 दिवसानं फोन करा, 8 दिवसानं फोन करा. त्यानंतरही तुमचा फोन आल्यानंतर कदाचित दुर्भाग्यानं असं होतं की त्यावेळेला देखील तुमचा नंबर लागत नाही, तुम्हाला सांगितलं जातं की पुन्हा 2-3 दिवसानं फोन करा. परंतु माझी विनंती अशी आपणास की हे आम्ही मुद्दाम नाही करत. जर एका दिवशी 100 लोक घ्यायचे म्हटलं तरी पण मी घेऊ शकतो, परंतु यानं माझं समाधान होणार नाही आणि लोकांचंही समाधान होणार नाही, त्यामुळे थोडासा वेळ लागू शकतो, तरी हे समजून घ्या. आता प्रश्न असा आहे की हे सर्व म्हणजे माझी एक फाउंडेशन आहे, NGO आहे, लोककल्याणासाठी, गोरगरिबांसाठी हे फाउंडेशन मी चालवत असतो. या फाउंडेशनची कामं मला करावी लागतात. ध्यानधारणा योग शिबिर असतं, हे शिबिर घ्यायचं असतं. त्यानंतर माझे जे शिष्य आहेत किंवा ज्यांना गादी चालवायची आहे अशा लोकांच्यासाठी कोडी सोडवण्याची शिबिर मी प्रत्येक महिन्यामध्ये घेत असतो. ते आहे, पर्सनल मिटिंग आहेत, गेनमाळी आहेत, गुरुदीक्षा आहेत किंवा तुमचे काही विधी आहेत. हे शेड्यूल इतकं जाम असतं की अगदी श्वास घ्यायला सुद्धा वेळ मिळत नाही. अशा ह्यामध्ये माझ्या स्वतःच्या जीवनातील काही गोष्टी असतील, संसाराला वेळ द्यावा लागतो, पाहुण्या रावण्यांसाठी वेळ द्यावा लागतो आणि हे सर्व मला एकट्याला करावं लागतं. माझ्याकडं कोणीही पगारावरती ठेवलेलं नाही आहे, किंबहुना मी कोणाला पगार देऊ शकेन अशी माझी परिस्थिती नाही आहे. त्यामुळं वन मॅन शो हे करावं लागतं. त्यानंतर विद्यार्थ्यांची शिबिर असतात. त्यानंतर अनेक असे तरुण भटकलेले आहेत ज्यांना पुढं ध्येय नाही आहे, व्यसनामध्ये भरकटलेत, आत्महत्येकडे जावं वाटतंय, नैराश्याकडे जावं वाटतंय, डिप्रेशनमध्ये आहेत, अशा लोकांसाठी हे काम करत असतो. आणि हे करत असताना केवळ मी एकटा करतोय. शिष्यांच्याकडून सुद्धा मी सेवा घेत नाही. याचं कारण मी अशा पद्धतीचा गुरु आहे की आपल्यामुळे कोणाला त्रास नाही झाला पाहिजे. लांबून लांबून शिष्य येत असतात. आता एवढं धावपळीचं युग आहे, प्रत्येकाला आपल्या जीवनामध्ये देखील काही समस्या आहेत आणि अशामध्ये जर मी त्यांना आदेश दिला की या सेवा द्यायला तर ते नक्कीच येतील, परंतु त्यांच्या अडीअडचणी मी समजून घेतोय. सौभाग्यानं माझं भाग्य असं आहे की माझे शिष्य माझ्यासाठी जीव द्यायला देखील तयार आहेत. म्हणून आम्ही त्याचा जीव घ्यायचा का, म्हणून त्याचा गैरफायदा घ्यायचा का, असं होत नाही. ही कामं तर आहेतच. विथ फोनवर देखील माझे जे शिष्य आहेत, आता शिष्य आहेत म्हटल्यानंतर गुरुला फोन करणार, त्यांनी फोन कोणाला करायचा, गुरुलाच करणार. काही अडीअडचणी असतील, काही समस्या असतील तर विचारण्यासाठी मला फोन करतात. पहिला एकमेव गुरु मी असा आहे की माझ्या शिष्याचा फोन कधीही येऊ दे, त्याला वेळ देतो. आणि काही काही शिष्यांना माझा अनुभव आहे की 2-2 तास देखील मी फोनवर तुम्हाला वेळ दिलाय. एवढ्या बिझी शेड्यूलमध्ये हे सर्व करावं लागतं. त्यामुळं कदाचित तुम्हाला लगेच नंबर नाही लागू शकत, त्यामुळं थोडीशी दिलगिरी व्यक्त करतोय. अनेक लोकांची अशी समस्या आहे की फोन उचलला जात नाही, तर त्यांना माझी एक विनंती आहे की नाराज होऊ नका, कारण एकदा तुम्ही अनुभव घेऊन बघा. दिवसभरात जर तुम्ही 200, 250, 300, 400 फोन येत असतील तुम्हाला, तर ती व्यक्ती अक्षरशः चिडचिडी होऊन जाते, मेंदू सुन्न होतो, कानाचे पडदे सुजतात. अशी व्यक्ती तुम्हाला 24 तास लगेच उपलब्ध नाही राहू शकत. कदाचित काही कामानिमित्त तुमचा फोन उचलला गेला नसेल तर पुन्हा फोन करा. त्याचबरोबर व्हॉट्सअपला तुम्ही ट्राय करू शकता.
तर माझं सांगणं असं आहे की समजून घ्या. मात्र जे पण माझ्या पर्सनल मिटिंगला लोक आलेत त्यांना याचे अनुभव आहेत की आलो आणि इतक्या ठिकाणी गेलो, लाखो रुपये घालवले, परंतु जे झालं नाही ते इथं काळेश्वरीच्या गादीला झालं. आम्ही या दुःखातून मुक्त झालो. त्यामुळं ज्यांना पर्सनल मिटिंग घ्यायची आहे, गेनमाळ करायची आहे, गुरुदीक्षा घ्यायची आहे, आध्यात्मिक काही अडीअडचणी असतील, काही विधी असतील, यासाठी आपण जो खाली फोन नंबर दिलेला आहे इथं फोन करू शकता. आणि तुमच्यासाठी मी सदैव उपलब्ध आहे. जनकल्याणाचा जो वसा घेतला आहे, गुरूंना मी जो शब्द दिला यासाठी सदैव उपलब्ध आहे. तसेच आपलं जे ध्यानधारणा शिबिर आहे ते नोव्हेंबर महिन्यातील दुसऱ्या रविवारी होईल. आता तारीख मला माहीत नाही, पाहिली नाही मी, कदाचित 9 किंवा काय असेल. नोव्हेंबर 2025 या महिन्यामध्ये दुसऱ्या रविवारी होईल. या ध्यानधारणा योग शिबिरात सुद्धा लोकांना प्रचंड अनुभव येत असतात. समस्या निघून जातात, ताणतणाव असेल, नकारात्मक ऊर्जा असेल निघून जाते, संचार मोकळा होतो, संचार नाव सांगतो, बरंच काय. ज्यांना यायचं असेल त्यांनी खालील फोन नंबरवरती रजिस्ट्रेशन पूर्ण करायचं आहे. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दात शेजारील घंटीचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.